मुरबाड एसटी स्टँडमधील फोर व्हीलर पार्किंगच्या ठिकाणी जखमी पाय तुटलेल्या मुंगसाचा सर्परक्षक प्रविण भालेराव आणि प्राणीमित्र रवी मोरे यांच्या प्रयत्नांनी वाचला जीव.
जंगलात गेला नाही भेटणार.
जोपर्यंत बाहेर निघत नाही तोपर्यंत काय नाही करू शकत.
अरे तो भरपूर फिरत होता इकडे. त्याला आता कसं झाला समजलं असेल ना त्याला.
हा मला निघू द्या त्या इथलं.
निघू दे तिकडे त्याला.
हा, निघू दे, निघू दे, निघू दे.
जाईल तो.
एक नंबर, मस्त. घे घे व्हिडिओ घे. पिशवी घे, पिशवी घे.
हा सर, 2 मिनिटं, मला फोटो काढू दे.
मस्त रेस्क्यू केला. आता टाकू फोटो काढू.
फोटो बिटो नंतर करू आपण.
बरोबर आहे. एक नंबर. Thank you दादा. का अरे मी दोन तीन जणांना कॉल केले, सँडीला कॉल केला, कंपनी होते.
हम्म. कामामध्ये अडकलेले आहेत ना परत.
बरं झालं. कसं आहे माहिती आहे का?
आपल्या बंधूंनी मला कॉल केला होता इथे, त्यांच्या मित्राला कॉल केला होता करम भुसारी यांना, आणि त्यांनी मला कॉल केला. एक मुंगूस आहे आणि त्याचा पाय तुटलेला आहे. निसर्गामध्ये कव्हर होणं कठीण आहे, आपल्याला निसर्गावरती सोडायला पाहिजे होतं ते, पण त्रास देणारे आपणच आहेत, त्यामुळे आपल्याला त्याला कव्हर करायला लागेल.
बरोबर.
आपण त्याला रेस्क्यू केलेला आहे. पहिल्यांदा मुंगूस रेस्क्यू केला आहे आपण. बेलपाड्याला आपलं एक रेस्क्यू सेंटर आहे, तिथे आपल्याला त्याला आता इथे ड्रॉप करायला लागेल, कारण की तो आपल्याकडनं कव्हर नाही होणार. हा, दमच लागलाय जास्त.
हा, ठीक आहे.
नाही पण मस्त, गुड, मस्त दादा, मस्त काम केलं दादा.
आपले अविनाश हरड सर आहेत तिथे, वाईल्ड लाईफ वॉर्डन आहेत ठाण्याचे, तर त्यांच्याकडे आपण याला देणार आहोत. आणि आपले दादा पण आपल्या जोडीलाच आहेत. <laughs> सॉरी. तर धन्यवाद मित्रांनो, असं निसर्गाला मदत करण्यासाठी आपल्याला कॉन्टॅक्ट करतायत. कधी मदत लागली तर आपल्याला कॉन्टॅक्ट करत जा. धन्यवाद.
तुमचं नाव आणि नंबर सांगा.
माझं नाव सर्परक्षक प्रविण भालेराव. निसर्गामध्ये प्रत्येक घटकावर आम्हाला काम करायचं आहे, जसं का मुंगूस झाला, पण आपल्याकडे सापांबद्दल जास्त गैरसमज आहेत, म्हणून आम्हाला सध्या सापांवर काम करायला लागतंय. जर का लोकांनी सापांचे गैरसमज कमी केले तर आम्ही मुंगूस, वाघ, बिबट्या या प्राण्यांवर पण काम करू शकतो. म्हणून थोडी माहिती घेत जा. आणि जर का कुठल्याही वन्यजीवाबद्दल तुम्हाला मदत हवी असेल तर 7218163236 माझा नंबर आहे, कधीही कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.
ओके.
परत फक्त
नको.
बाईट घ्या ना.
आपला किंवा आपला संदीप दादा असेल, सगळे अडकलेले आहेत.
संदीप पण आपल्या इथेच आहे का? संदीप जाधव आपला.
तर आम्हाला काय करायचं आहे की आपल्या मुरबाडमध्ये फॉरेस्टरांचे 14 राऊंड आहेत, तर त्या हिशोबात 14 पोरं तयार करायचे आहेत, म्हणजे त्यांना लवकर पोचता येईल.
बर.
म्हणजे मला इथनं आता सकाळी वेलूपवरनं फोन आला होता, कधी पोहोचलो असतो, परत इकडे कधी आलो असतो. त्याच्यापेक्षा तिथे कोणतरी आणि ती माहिती जर का लोकांपर्यंत पोहोचवायचं तर आम्हाला लोकांपर्यंत पोहोचवायला लागेल.
आणि साप हा निसर्गाचा मित्रच आहे, म्हणजे काही गोष्टी भरपूर आहेत.
ते आहेत.
तर आपण माणसं कसं
आम्ही
हा.
गाडी काढायची का?
ठेव ठेव, राहू दे, राहू दे, हे राहू दे, 2 मिनिटं होऊ दे अजून.
तेच आहे की आपल्याकडे आहेत ना, आता मी रिसेंटमध्ये एक व्हिडिओ केला होता, तिथं खूप दुर्मिळ साप येतो, फक्त आपल्याकडेच सापडतो. चांगल्या प्रमाण आहे आपल्याकडे. तर बाहेरची लोक त्याच्यासाठी आपल्याकडे येतात आणि आपल्या लोकांना त्याच्याबद्दल माहिती नाही आहे. आतापर्यंत ते 13 साप रोड ॲक्सिडेंटमध्ये मेलेले आहेत लोकांकडनं आणि एक साप लोकांनी मारलेला होता आणि उरलेले साप असेच लोकांना माहितीच नाही आहेत. आणि त्याच्यासाठी आफ्रिका, न्यूझीलंड इथपासून लोक रिसर्च करतात आणि तो साप आपल्याकडे सापडतो, पण आपल्या लोकांना माहिती नाही आहे. ती माहिती जर का बाहेर पाठवायची तर मग आपल्याला इथं काहीतरी काम करायला लागेल. आणि असं एक नाही, हेच बऱ्याच गोष्टी आहेत.
त्याला काय आमचं सहकार्य काय लागेल?
तुमच्याकडनं आम्हाला फक्त संस्थेसाठी जर का मदत झाली ना, तुम्ही फक्त रजिस्ट्रेशन करून द्या, बाकी काय नको आम्हाला.
संस्थेसाठी किती आहेत लोक?
संस्थेसाठी 7 लोक.
नावं लिहून द्या, ॲड्रेस द्या, तुमच्या संस्था तुम्ही करून द्या.
बस, धन्यवाद. बाकी काही नको.
बस दिला करून.
ओके.